मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था, बुलढाणाद्वारा संचलित मुक्ताई Convent Play Group, Nursery, KG 1, KG 2 आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क 8830228471 आणि 9822503725. पत्ता: माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. राजमुद्रा Banking career since 2012. Banking, staff selection, IBPS, TCS, RRB, SBI, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard 8. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर 9921739550 आणि 9503162595.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
अकोला वन्यजीव विभागाअंतर्गत येणाऱ्या ज्ञानगंगा अभयारण्यात 23 मे रोजी बौद्ध पौर्णिमेच्या लखलखत्या प्रकाशात वन्य प्राण्यांची गणना करण्यात आली. यामध्ये तब्बल 20 बिबटे, 33 अस्वलांसह 603 अन्य वन्य प्राण्यांचं दर्शन झालंय. दरवर्षी उन्हाळ्यात बौद्ध पौर्णिमेच्या रात्री वन्यजीव विभागाकडून अभयारण्यातील वन्य प्राण्यांची गणना करण्यात येत असते. ही गणना उन्हाळ्याच्या दिवसात पाणवठ्यावर पाणी पिण्यास वन्य प्राणी येत असल्यानं सोपी जाते. त्यामुळे बौद्ध पौर्णिमेच्या दिवशी गणना अनेक वर्षांपासून केली जात असते. यावर्षी देखील बौद्ध पौर्णिमेच्या रात्री ज्ञानगंगा अभयारण्यातील खामगाव आणि बुलढाणा वन्यजीव परिक्षेत्रात वन्य प्राणी गणना करण्यात आली आहे. यासाठी नक्षत्रवन टॉवर, निसर्ग परिचय केंद्र बोरवण, मोहिमेची झील पिंपळदरी, संरक्षण कुटी वाकी, हापसी, वैरागड संरक्षण कुठे, मारुतीचा पेठा, तारापूर वनकुटी, इको फ्रेंडली बशी, पलढण धरण, बाटरगाव धरण, गिरोली धरण, बोथा तलावासह अशा एकूण 19 पानवाटे परिसरात मचान अभयारण्यात आले होते. या मचाणांद्वारे नागपूर, अकोला, जळगाव, खानदेश, बुलढाणा जिल्ह्यातील पर्यटक आणि वन्य विभागाचे अधिकारी कर्मचाऱ्यांनी प्राणी बघत निसर्ग अनुभूती घेतली. जवळपास पर्यटक आणि वनविभागाची टीम अशा एकूण 80 जणांनी प्राणी गणना केली आहे. पर्यटकांकडून प्रत्येकी 2400 रुपये प्रवेश शुल्क घेण्यात आलाय. यामध्ये पर्यटकांना जेवण, नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था करण्यात आली होती. पर्यटकांसोबत गाडी देण्यात आला होता. पर्यटकांना वनविभागाच्या वाहनाद्वारे मचाणापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करण्यात आली होती, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी दीपेश लोखंडे यांनी दिली आहे. या 19 पाणवठ्यांवर रात्रभर एकूण 603 वन्य प्राणी आढळून आलेत. यामध्ये खामगाव आणि बुलढाणा वन्यजीव परिक्षेत्रांतर्गत 20 बिबटे, 33 अस्वल, 177 रानडुक्कर, 8 सायाळ, 15 ससे, 5 तडस, 7 बेडकी, 165 निलगाई, 140 मोर लांडोर, 9 चिंकारा, 21 हरण, 2 खवले मांजर, 1 रानमांजर असे एकूण 603 वन्य प्राण्यांचे दर्शन झालंय. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा.
जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.